चला, नमस्कार बंधू आणि भगिनींनो. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, चला त्या अगोदर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न, त्याच्यानंतर शासन निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुद्धा सुरू झालेली आहे. जसं त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, तसं भावासाठी सुद्धा गव्हर्नमेंटने 12वी पास असेल तर 6000 रुपये दिलेले आहेत. ITI असेल, पदविका असेल, कुठला डिप्लोमा केला असेल तर 8000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत 6 महिन्यासाठी. आणि पदवीधर असाल किंवा पदव्युत्तर पदवी असाल तर 10,000 रुपये तुम्हाला दरमहा महिन्याला भेटणार आहे. हे कोणासाठी? लाडक्या भावासाठी आहे. त्यात काय आहे ते नंतर घेणार आहे. परंतु आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात नारी शक्ती दूत आहे हे ऍप त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. जे कालचे प्रश्न होते, काल त्या ठिकाणी तुमचं ऍप ओपन होत नव्हतं, आधार कार्ड असूनही लिंक तिथं दाखवत नव्हतं, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आज. ठीक आहे, नारी शक्ती दूत ऍप या ऍप मध्ये या ठिकाणी बघा, हे जो बाण दाखवला मी इकडे, हा एक फॉर्म दाखवला, तर इथं तुमचं ऍप सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. काहीला थोडंफार नेटवर्क प्रॉब्लेम येत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या ऍपवर जायचं. ऍपवर गेल्यानंतर प्ले स्टोअर जे तुमच्या मोबाईलमध्ये असतं प्ले स्टोअर, त्या प्ले स्टोअरला जायचं. ठीक आहे, तिथं छोटा आयकॉन तुमचा असेल ईमेलचा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि तुमचं ऍप जे आहे नारी शक्ती दूत याला अपडेट करून घ्यायचं. बघा, अपडेट केलं तरच तुमची त्या ठिकाणी जी पुढची प्रोसेस आहे ती होणार आहे. अन्यथा जो तुम्हाला काल प्रॉब्लेम झाला, काल पूर्णपणे तुमचं ऍप बंद पडलं म्हणलं तरी कुठल्या प्रकारे हरकत नसावं, ऍप बंद पडलं होतं. मला एक कमेंट करा, माझा आवाज येतो का एकदा चेक करतोय मी स्वतः.
छोटा आयकॉन तुमचा असेल ईमेलचा, त्याच्यावर क्लिक करायचं.
येतो आवाज येतो, हरकत नाही. ठीक आहे, चल <coughs> ओके, ठीक आहे, एक सेकंड. मोबाईलवर भरला तर चालतं का सर घरीच? हा कृती, मोबाईलवरच भरा म्हणून सांगतो तुम्हाला मी. तुम्ही जी नवीन वेबसाईट येते तिची जर वाट बघत असाल की वेबसाईट आल्यानंतर लोड करून फॉर्म भरेल, तर तिची वाट अजिबात बघू नका, फॉर्म भरून घ्या. बघा, साधारणतः एक 40% ते 50% फॉर्म ऑलरेडी भरणं झाले आतापर्यंत, 17 जुलैपर्यंत, 1 जुलै ते 17 जुलैपर्यंत एक 40% फॉर्म भरणं झाले बरं का. एक 60-70% फॉर्म नाही भरणं झाले, एक 40% तुमचे फॉर्म आजपर्यंत ज्या काय माता भगिनी आहेत, महिला आहेत, त्यांनी फॉर्म भरले तर 40% तुमचे फॉर्म भरणं झाले. आता राहिले साधारणतः एक 60% जनता जी राहिलेली आहे.
ती फॉर्म भरणार आहे. सुरुवातीला फॉर्मवर तेवढी काय गर्दी नव्हती, ॲपवर माहिती नव्हती. आता प्रत्येकाच्या घरी हे ॲप झाले, प्रत्येकाच्या मोबाईलवर ॲप आहे. कुठलाही व्यक्ती ॲपवरून फॉर्म भरू शकतो, त्यामुळे लोड येतो. परंतु आज तुमचा ॲप परत सुरू झाले, फक्त तुम्हाला ॲप तिथं अपडेट करायचंय. अपडेट केल्यानंतर तुम्हाला जे काही प्रॉब्लेम काल येत होते, आधार कार्ड लिंक असून आधार कार्ड दाखवत नव्हतं, तो प्रॉब्लेम आता येणार नाही. परंतु तुम्ही नवीन जी वेबसाईट येणार आहे त्या वेबसाईटची सध्या wait करू नका. वेब पोर्टल नवीन आहे, त्याची वाट न बघता तुम्ही फॉर्म भरा. कधी येणार आहे वेब पोर्टल? तर तुमचं वेब पोर्टल 18 तारखेला म्हटलं. किती तारखेला म्हटलं होतं? 18 तारखेला, म्हणजे उद्याच्याला तुमचं वेब पोर्टल येण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत. त्यामुळे ज्यांचे फॉर्म राहिले असतील, ठीक आहे, भरण्याचा प्रयत्न करा, राहिल्यास तर हरकत नाही. उद्या तुमचे फॉर्म ज्यावेळेस वेब पोर्टल येईल तर तुमचं जे काय लोड घेते हे जे ॲप नारीशक्ति दूत लोड घेणार नाही, फॉर्म सुरळीतपणे भर. आणि फॉर्म चुकला असेल, गडबडीमध्ये चुकला असेल, गडबडीत नाव चुकलं असेल, आधार कार्डवर नाव दुसरंच गेलं असेल, किंवा एखाद्या वेळेस आधार कार्ड बायकोच्या जागी दुसऱ्याचं चुलतीचं गेलं असेल, कोणाचं तिथं अपलोड झालं असेल, तरीही तुम्हाला या नारीशक्ति दूत ॲपने एक नवीन सुविधा ओपन केली जी काल ओपन झालेली आहे की तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकता, फॉर्मला एडिट करू शकता. म्हणून म्हणताय वेब पोर्टलची जी काय साईट येणार आहे, वेबसाईट येणार, त्याची वाट न बघता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फॉर्म भरून घ्या. आता काही अशा महिला आहेत की ज्या फॉर्म भरून घ्यायला कोणाकडून, त्यांना काहीच माहिती नाही, दुसऱ्याकडून कोणाकडून तरी फॉर्म भरून घेतायत त्या आणि अंगणवाडी सेविकेकडे देत आहेत. बघा, अंगणवाडी का सेविकेकडे तुम्ही जो फॉर्म भरून दिला, मग ही अंगणवाडी सेविका तुमची मदत कशा प्रकारे करते, तर ती स्वतः तिच्या मोबाईलवरून तुमचा ऑनलाईन फॉर्म भरते. समजा एका गावातल्या 200 महिलांनी फॉर्म भरलाय, हाताने लिहून ते फॉर्म भरलाय, अंगणवाडी सेविकेकडे दिलाय. मग ही अंगणवाडी सेविका तिथं काय करणार आहे रे, ती तो जो फॉर्म आहे जसं प्रत्येक जण मोबाईलवरून भरायला तसं तिच्या मोबाईलवरून तुमचा व्यवस्थित सर्व फॉर्म भरणार आहे. मग तो वेळ तिला ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा लागणार आहे. त्याच्यामुळे मग तुम्ही तुमच्या घरचा कोणी असेल, शेजारी असेल, पाहुणा असेल, तुमच्या ओळखीचं कोणी असेल तर त्यांच्याकडून मोबाईलवरून फॉर्म भरून घ्या. आता एका मोबाईलवर तुम्हाला एकच फॉर्म भरता येतो का, तर नाही. एका मोबाईलवरून तुम्ही सर्वांचे, कुणाचे तुम्हाला वाटेल त्यांचे तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. फक्त एवढंच करा, जे काय तुम्ही डॉक्युमेंट तिथं अपलोड करणार त्याची साईज 1 MB पर्यंत ठेवा. किती MB? फक्त 1 MB पर्यंतच पाहिजे. सर माझा फॉर्म पेंडिंग झाला आहे, बघा चव्हाण फॉर्म पेंडिंग आहे, ठीक आहे, एकदा आज स्टेटस चेक करून घ्या. आज सुद्धा पेंडिंग दाखवत असेल तर त्याला काहीच नका करू. उद्याच्याला नवीन वेबसाईट येणार आहे तर उद्याच्याला सकाळी लवकर.
पुन्हा एकदा तुमचं जे ॲप आहे मोबाईल नंबर टाकून OTP करून घ्या, OTP टाका तिथं. मग तुमचं जे स्टेटस आहे सबमिट झाला आहे का पेंडिंग दाखवतो, एकदा उद्या चेक करा. ठीक आहे सर, माझा फॉर्म चला चला सर GR एकदा पण एडिट करून फॉर्म चुकला असं तर काय करायचं? बघा दीप्ती, सध्या त्यांनी सांगितलंय की फॉर्म एडिट करायला ऑप्शन दिले, परंतु तुम्हाला एकदाच फॉर्म तिथे एडिट करता येणार आहे. ठीक आहे, तसा काही प्रॉब्लेम येणार नाही. एडिट कशामुळे एकदा म्हटलं त्यांनी, समजा आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय, तो सबमिट झालाय ऑलरेडी या ऍपमध्ये. आता सबमिट झाल्यानंतर जे काही या ठिकाणी विभाग आहे तुमचा फॉर्म पात्र करण्यासाठी त्यांच्यापर्यंत तुमचा फॉर्म जातो. मग तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा एडिट करताय, मग पुन्हा त्या ठिकाणी त्यांना दुरुस्ती करायला त्या ठिकाणी पुन्हा चेक करायला वेळ लागतो. त्याच्यामुळे फॉर्म एकदाच एडिट करून घ्या. दुसऱ्यांदा वेट करण्यासाठी एडिट करण्यासाठी त्यांच्याकडून पुन्हा नवीन सूचना येईल, त्यामुळे काळजी नका. तुमच्यापेक्षा त्यांना अधिक माहिती आहे की फॉर्म एडिट एकदा करताना ही सुद्धा चुका करणार आहे, परंतु सध्या त्यांनी एकदा म्हटलेलं आहे, कारण की त्यांना माहिती आहे पुन्हा आपण जर ऑलरेडी यांना संधीच दिली की तुम्ही किती वेळा तिथं दुरुस्ती करू शकता, मग तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे, पुन्हा तुम्ही त्यात एडिट करताय, पुन्हा नवीन फोटो टाकताय, हा फोटो चांगला नाही आला दुसरा घ्या, ठीक आहे, पुन्हा नवीन एखादा आधार कार्ड अपडेट असेल ते आधार कार्ड टाकतात, तर तशी सुविधा त्यांनी सध्या तुमच्यासाठी दिलेली नाही. चला, पेंडिंग सर्वांचं बघ भरपूर जण आहे पेंडिंग दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही आज तुमच्या ऍपवर काहीच करायचं नाही. फक्त उद्या त्या ठिकाणी 18 तारीख आहे, सकाळी उठल्या उठल्या लवकर उठा, तिथं तुमचं जे ऍप आहे पुन्हा नव्याने मोबाईल नंबर टाका, OTP टाका आणि फॉर्म परत परत एकदा फिलअप करून घ्या, किंवा फॉर्मचं स्टेटस एडिटमध्ये जा, SMS त्या ठिकाणी डनमध्ये जा, किंवा SMS बघा व्हेरिफिकेशन करून बघा, तिथं तुमचा फॉर्म आहे बहुतेक सबमिट झालेला आहे आणि सबमिट झालेला असेल फॉर्म तर काही करायची गरज नाही. आणि एक जणांनी काल कमेंट केली होती फॉर्म मोबाईलवरून भरलाय तर तो पुन्हा अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा का? आता मला सांगा, तुम्ही फॉर्म भरलाय मोबाईलवरून, तो तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे कसा देणार आहे? कसा देणार अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म? एक तर तुम्हाला हाताने लिहून जो फॉर्म आहे पेनाने लिहा, तो अंगणवाडी सेविकेकडे द्या, किंवा मग तुमच्या मोबाईलवरून भरा. आता बघा, तुम्ही जो फॉर्म तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे देणार आहात तो तुम्ही पेनाने लिहून दिलेला आहे, मग ती अंगणवाडी सेविका काय करणार आहे, ती तिच्या मोबाईलवरून भरणार आहे, जसं तुम्ही मोबाईलवरून भरता तसं. दोनदा दोन दोन प्रोसेस तिथं करायची आवश्यकता. सर आधार अपलोड कसं करायचं? बघा राजेंद्र, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक कॅनवा नावाचं ऍप सांगितलं होतं, त्यावर जा, आधारचे दोन्ही बाजू त्या ठिकाणी एका पेजवर घ्या, ठीक आहे, आणि त्याच्यात साधारणतः ती जी साईज असते 1 MB च्या कमी असते आणि तो तुमचं अपलोड होऊन जातं लगेच तिथं. दोन्ही साईज आधार कार्डचं, पहिलं तुमचं आधार कार्ड ज्याच्यावर तुमचं संपूर्ण नाव आहे, ठीक आहे, आधार क्रमांक आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि पाठीमागचं तुमचं संपूर्ण ऍड्रेस आहे, हे दोन्ही पेज त्या ठिकाणी असले. बघा इथं तुम्हाला हा फोटो दिसतोय नारी शक्तीचा, समजून घ्या हे तुमचं एक आधार कार्ड आहे, ठीक आहे, समोरचं आणि हे तुमचं पाठीमागचं, हे दोन्ही तुम्ही इथं मर्ज केलेले आहे.
किंवा मर्ज करा, डायरेक्ट मर्ज ऑप्शन येतं PDF मध्ये, तसं मर्ज केलं दोन फोटो एकत्र येतात. सर मी काय ऑनलाईन फॉर्म भरले आहेत, त्याच्या सबमिट झालेल्या फॉर्म मध्ये बँक खात्याशी आधार संलग्न नाही दाखवत आहे, मी सर्वांना होय केलं आहे तरी. हा नीता कदम, हे तुम्ही काल केलं असेल, तुम्ही जे म्हटलंय ना आता की मी आधार लिंक फॉर्म भरलाय, सबमिट मध्ये बँक खात्याशी आधार संलग्न नाही दाखवत आहे, हे काल सर्वांचा प्रॉब्लेम बघा इथं दाखवतो तुम्हाला मी, जो कालचा प्रॉब्लेम, एक सेकंद बघा. हो, हे बघा इथं दिसतंय का रे, हे मला एकदा कमेंट करा खालचं तुम्हाला. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय? इथं काल काय होत होतं माहिती का, तुम्ही जोडला असेल तर इथं नाहीच येत होतं काल, नाही येत होतं काल, काल काय येत होतं तिथं नाहीच येत होतं काल. आता तिथं झालेलं आहे, करेक्शन झालेलं आहे, ते फॉर्म जो आहे व्यवस्थित सुरू आहे. ऍप जे आहे ते ऍप सुद्धा तिथं काय चालू झालेलं आहे. कालचा जो प्रॉब्लेम होता ऍप चालतच नव्हतं, तो सध्या थोडासा जो आहे तो सॉल्व्ह त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून इथं खाली दिसतंय का आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर काल इथं नाही दाखवत होतं सर्वांना, ऑलरेडी जोडला, तर आता तिथं होय झालेलं आहे. एकदा चेक करून घ्या. फक्त त्या ठिकाणी बघा, तुम्ही तुमच्या ऍप मध्ये गेल्यानंतर इथं ऍप मध्ये जा आणि तुमचा ऍप आहे अपडेटला आलाय, सर्वांचंच आलेलं आहे, त्यांनी अपडेट दिलेली आहे, त्यामुळे ऍप एकदा अपडेट करून घ्या. ठीक आहे, चला त्याच्यानंतर तुमचा महत्वाचा या ठिकाणचा हा जो प्रश्न आहे कुठला रे, एक सेकंद, फॉर्म भरताना तिथं तुम्हाला जे काय प्रश्न आहेत अनेकाचे की फॉर्म भरून पुन्हा अंगणवाडी सेविकाकडे द्यायचा अजिबात नाही. दुसरा गोष्ट, आधार कार्ड जे आहे तर आधार कार्ड वरलं जे नाव आहे ते टाकायचं का टीसी वरलं नाव टाकायचं, तर तुम्हाला पैसे हे एकमेव जे आहे तुमच्या आधारवर येणार आहेत, लक्षात असू द्या. म्हणजे आधार डीबीटी मार्फत येणार आहे, तर आधार संलग्न बँक अकाउंट आधारला लिंक असणं गरजेचं आहे आणि आधारवर जो तुमचं नाव आहे तेच नाव टाका. आधारवर तुमची जी जन्मतारीख आहे तीच जन्मतारीख टाका तिथं. काही जणांचं मतदान कार्ड आहे त्याच्यावर नुसतं एकूण वर्ष दिलेलं आहे, तारीख महिना काही दिलेला नाही. ठीक आहे, तर आधार कार्डवर जे दिलेलं आहे सेम तीच डेट तिथं टाकून द्या. सर आधार जन्मतारीख व अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यांच्यावरती जन्मतारीख जर वेगवेगळी असेल पण ते 21 प्लस असेल तर फॉर्म पात्र होईल का? हो, बघा आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे तीच टाकायची. आता तिथं तुम्हाला टीसी नाही टाकायची. ठीक आहे, जर टीसी असेल तर तिथं तुमचं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करावं लागेल, दुसरा पर्याय तुमच्याकडे नाहीये. आणि वेळ आहे 31 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म भरा. 15 ऑगस्टला पैसे येणार आहेत सर आणि तुम्ही 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरा अशी वेळ म्हणता. हो, 15 ऑगस्टला जरी तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत, हे कुणाला येणार आहे? ज्याने 1 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरलाय त्याला 15 ऑगस्टला पैसे येणार आहेत. मग 1 ऑगस्टच्या नंतर ते 31 ऑगस्ट पर्यंत जे काही फॉर्म भरणार आहेत त्यांचे पैसे 13, 14 किंवा 15 सप्टेंबरला भेटणार आहेत तुम्हाला. ठीक आहे, किंवा 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशी सुद्धा मिळू शकतात बरं का.
चला, SMS verification code म्हणजे त्या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट झालाय म्हणून येतो तिथं. बघा, तुमचा फॉर्म सबमिट झालाय म्हणून येतो तुम्हाला तो, आणि तो नंबर तुमचा रेफरन्स नंबर आहे. त्या नंबरसाठी तुम्हाला काम काय आहे त्या नंबरचं, तर तो रेफरन्स नंबर आल्यानंतर तुमचा फॉर्म तिथं पात्र झाला आहे, अपात्र झाला आहे, तुमच्या फॉर्मचं सध्या स्टेटस काय आहे हा पाहण्यासाठी तुमचा तो रेफरन्स नंबर आहे. आणि तो रेफरन्स नंबर आला म्हणजे तुमचा त्या ठिकाणी फॉर्म सबमिट झालेला आहे असं समजून जायचं तुम्ही सर्वांनी. चला, SMS verification pending edit असे आले आहे, काय करायचं? लक्ष्मी, सध्याच्याला त्या ठिकाणी आता जर आला असेल किंवा कालचा प्रॉब्लेम असेल तर आता पुन्हा एकदा wait करा. एक दोन दोन तासांनी त्या ठिकाणी तुम्ही ऍपवर भेट देत जा किंवा ऍप त्या ठिकाणी ओपन करून पुन्हा त्या ठिकाणी तुमचा फॉर्मचा स्टेटस बघा किंवा काही गोष्टी पेंडिंग असतील तर एकदा चेक करून बघा. परंतु आता तुमचं स्टेटस आहे पेंडिंग दाखवतोय, ठीक आहे, एरर दाखवतोय, तो एक दोन तासांनी त्याच्यानंतर पुन्हा ऍप ओपन करा. चला, पेंडिंग टू सबमिटेड दाखवत आहे, पेंडिंग टू सबमिटेड नितेश खरात होऊन जाईल, काळजी करू नको. पेंडिंग टू सबमिटेड दाखवतोय ना, तर फॉर्म सबमिट होईल, थोडा wait करा, ठीक आहे. सर फॉर्म काय म्हणतोय, ऍक्सेप्टची पहिली लिस्ट केव्हा लागेल? सागर, कालच लागणार होती 16 तारखेला, त्यांनी अजून रिस्पॉन्स तिथं काही दिला नाहीये. महिला बालकल्याण मंत्री जे आहे आदित्य तटकरे, त्यांचं अजून कुठलं स्टेटमेंट आलेलं नाहीये. आलं की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचल. परंतु त्यांनी कमिटी स्थापन केलेली आहे, प्रत्येक ग्रामपंचायत कमिटी स्थापन केलेली, प्रत्येक नगरपालिकामध्ये महानगरपालिकेमध्ये कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे, ठीक आहे. तर ही कमिटी तुम्हाला त्या ठिकाणी एक शनिवारी त्यांनी त्यांचा जो 12 तारखेचा जो GR आहे 12 जुलैचा, तर त्यांनी डेट दिली, वार दिलेला आहे की शनिवार, कुठला वार दिलेला आहे? शनिवार. प्रति शनिवार त्या ठिकाणी तुमच्या फॉर्मचं वाचन केलं जाणार आहे, कोण पात्र आहे कोण अपात्र आहे. त्यामुळे बहुतेक त्यांनी 16 तारखेला तुमचे पात्र अपात्र फॉर्म न देता डायरेक्ट शनिवारच बहुतेक धरला असेल, कारण शनिवारी स्पष्ट दिलंय की या शनिवारी बैठक घेऊन जे कुठले पात्र असतील अपात्र असतील त्यांचं वाचन करावं आणि अपात्र फॉर्म झाला असेल तर त्यांना मार्गदर्शन करावं की नेमका फॉर्म तुमचा अपात्र होण्यामागचं कारण कुठलं आहे. तर शक्यता आहे तुमचा शनिवार हा जो दिवस आहे या दिवशी तुमचं फॉर्मची पात्र अपात्र जी आहे ती लिस्ट लागून जाईल. बघा, न लागण्याचं कारण असू शकतं 16 तारखेला लागणार होतो, त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं होतं GR मध्ये 12 जुलैच्या, परंतु त्यांनी तिथे एक उल्लेख केला होता की प्रत्येक शनिवारी काय करू त्या ठिकाणी कोणाचे फॉर्म पात्र झालेत कोणाचे अपात्र, तिथं स्पष्टीकरण, ठीक आहे, आणि अपात्र झाले असेल त्याच्यावर सोल्युशन हे सुद्धा असणार आहे. मग शक्यता आहे की त्या ठिकाणी 16 तारखेला न लावता डायरेक्ट शनिवारी सर्वांची एक लिस्ट लागेल. आणि बघा, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय स्वतःच्या मोबाईलवर तर त्यांनी कुठं पाहायचं रे मग, तर त्याला स्वतः त्या ठिकाणी SMS येणार आहे किंवा त्याच्याकडे जो रेफरन्स नंबर आहे त्या रेफरन्स नंबरच्या आधारे तो त्याचं स्वतः मोबाईलवर स्टेटस चेक करू शकतो. फॉर्म सबमिट झालाय, फॉर्म पात्र आहे अपात्र आहे, तर 18 तारखेपर्यंत wait करा, म्हणजे उद्यापर्यंत, उद्या पोर्टल लॉन्च होईल तर त्यावेळेस संपूर्ण डिटेल तुमची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी असणार. सर फोटो लाईव्ह घेणे कंपल्सरी आहे का? तर स्वाती अजिबात नाही.
फोटो तुम्ही लाईव्ह नाही घेतला तरी चालतो, फोटोवर फोटो काढला किंवा एखादा पासपोर्ट फोटो जरी तिथं काढला तरी चालतो. ठीक आहे. आधार कार्डवरील मोबाईल नंबर बंद आहे, दुसरा नंबर दिला तर चालतो का? तो नंबर आधार कार्डला लिंक करून घ्या ना. बघा, तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर तो बंद झालाय, संजय शिंदे, तुम्ही काय करा, आधारला लिंक करून घ्या, काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. एक फॉर्म देतात, फॉर्म भरून द्यायचं, 2 मिनिटाचं काम आहे ते. तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला येऊन जाईल ना, काळजी करू नका. ज्या लोकांचे भाव अपात्र, भाव काय आता आहे अपात्र होतील त्यांना परत संधी देणार आहे. हा, ज्या लोकांचे जे फॉर्म आहे ते योग्यता अपात्र होतील ना त्यांना संधी दिली जाणार आहे. मग अपात्र कशामुळे रे? तुमचं आधार कार्डवर नाव नाही व्यवस्थित, टीसीवर वेगळंच नाव आहे, जन्मतारीख वेगळी आहे, ऍड्रेस व्यवस्थित नाही टाकला, असे वेगवेगळे जे कारण आहेत, किंवा त्या ठिकाणी डॉक्युमेंट MA मध्ये नव्हते तुमचे, रेशन कार्डची एकच बाजू टाकली, आधार कार्डची एकच बाजू अपलोड केलेली आहे, असे जे असतील त्यांचे फॉर्म अपात्र होतील. मग तुम्हाला तिथं काय तुम्ही गुन्हा केलाय का बाबा, अपात्र फॉर्म झाला म्हणजे आम्ही काय गुन्हा केलाय का? नाही, अजिबात नाही. काळजी करू नका. अपात्र फॉर्म झाले ते दुरुस्त करायला तुम्हाला संधी दिली जाणार आहे, तुम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. ओके, फक्त त्या ठिकाणी उद्यापर्यंत wait करा आणि फॉर्म भरून घ्या. फॉर्मची wait करू नका, फॉर्म भरून घ्या. एक 2-2 तासांनी त्या ऍपवरती जा. सर, मतदान कार्डवरची जन्मतारीख एकच आहे आणि ते 10 वर्षाचं आहे, चालेल का? चालतं तुषार, काल सांगितले चालून द्या रे, मतदान कार्डचा प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. ठीक आहे. फॉर्म सबमिट करायला एरर दाखवत आहे. आकाश देशमुख, मला परत कमेंट करा तुम्ही किती वेळानंतर त्या ठिकाणी फॉर्म सबमिट केला, किती वेळ झाला? सर मतदान कार्ड, चला, एकत्र रेशन कार्ड आहे माझे आणि भावाचं, तर माझ्या आणि माझ्या भावाच्या पत्नीला दोघींना या योजनेचा फॉर्म भरता येईल का? बघा पंकज डेरे, तुम्ही कमेंट केले, मी म्हणतो तुमचा भाऊ देर असू द्या, तुमची जाऊ असू द्या, अजून एक जाऊ असू द्या, अजून एक असू द्या, 4 जणी 5 जणी असले तरी एका कुटुंबामध्ये सर्वांना लाभ भेटणार. फक्त अट आहे तुमचं लग्न झालेलं असावं. कारण 12 जुलैचा जो गव्हर्नमेंटचा GR आला त्यांनी कुटुंब या वाक्यामध्ये सांगितलंय पती पत्नी आणि त्याचे अविवाहित मुलं किंवा मुली, ही व्याख्या कशाची? कुटुंबाची. आणि जर त्याच कुटुंबामध्ये लग्न झालेले मुलं असतील तर त्यांचं वेगळं कुटुंब सरळ सरळ होतं. त्यामुळे सर्वांना लाभ भेटणार आहे. एका रेशन कार्डवर 7, 8, 10 नावं असू द्या, त्यापैकी सर्व ज्या महिला आहेत त्या प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ठीक आहे. काल परत तुम्हाला सांगितलं होतं, आज सुद्धा मला 2-3 कॉल त्या ठिकाणी आले की सर जॉईंट अकाउंट तिथं आम्ही टाकलेलं आहे. तर जॉईंट अकाउंट वाले लक्षात असू द्या, तुमचं जॉईंट अकाउंट चालणार नाही. नवीन बायकोच्या नावाने एक वेगळं अकाउंट काढून घ्या, पोस्टाचं अकाउंट काढून घ्या, लगेच मिळून जातं, एका घंटा बी लागत नाही पोस्टाचं अकाउंट काढायला, ते काढा. इतर प्रायव्हेट बँक आहेत त्या सुद्धा तुम्हाला नुसतं ऑनलाईन तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, त्यांचं अकाउंट ओपन करू शकता. ठीक आहे. झिरो बजेटवर अशा अनेक बँक आहेत, त्यांचं सुद्धा अकाउंट काढून घ्या.
सर काय नावाने फॉर्म भरता येणार आहे का? कुठल्या नावाने? परत करा फोन एकदा. सर मतदान चालू आहे की? एक मिनिट, एक मिनिट सर. रेखा गोरे, 15 वर्षाचा पुरावा कशाला तुम्हाला रहिवासी साठी लागतोय का रेशन कार्ड साठी लागतोय? बघा एवढं परेशान व्हायची गरज नाही. रेशन कार्ड काढा, गरज नाही का तर त्या ठिकाणी रहिवासी काढून घ्या, ठीक आहे. आणि उत्पन्नाचा दाखला नाहीये, <coughs> रेशन कार्ड नाही तर उत्पन्न काढून घ्या ना. <coughs> चलो, फॉर्म सबमिट करताना एरर दाखवत आहे आकाश देशमुख. तेच म्हणलं तुम्हाला कमेंट करा एकदा की किती वेळ झाला तुम्ही फॉर्म. सर डोमासाईल ऐवजी मतदान कार्ड चालेल का? बघा डोमासाईल काढलं तर चांगली गोष्ट आहे, ठीक आहे. डोमासाईल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला तुमची शाळेत सोडल्याची TC दाखवा, TC नसेल तर जन्म प्रमाणपत्र, आणि तेही नसेल तर मतदान कार्ड अपलोड करून द्या, कारण तिथं ऑफिशियली दिलं नाहीये, परंतु प्रॉब्लेम येणार नाही. चला, मी अपलोड केलेले डॉक्युमेंट पाहू शकता. दत्ता लोंढे, संदेश पेंडिंग टू सबमिटेड असे येत आहे. संदेश एकदा कमेंट करा किती वेळ झालाय तुम्हाला दाखवू. आकाश 3 तास झाले. ओके ओके चल, एक 5 वाजता तुम्ही एकदा चेक करून घ्या, ठीक आहे. बहुतेक त्या ठिकाणी थोडंसं कालच्या पेक्षा, काल पूर्ण ऍप बंद होतं, आज अनेक जणांचे फॉर्म भरलेले आहेत. एक साधारणतः खूप जणांनी फॉर्म आज भरणं झाले, एवढा आज प्रॉब्लेम आला नाहीये. एखादा प्रॉब्लेम आहे परंतु प्रॉब्लेम आहे नाही म्हणता येणार नाहीये. थोडंसं वेट करा एक 2-3 घंटे, 5 वाजता पुन्हा एकदा चेक करा. लाडका भाऊ फॉर्म कसा आणि कुठे भरायचा भाऊ? अशोक घुगे सांगतो मी संपूर्ण. बघा लाडका भाऊ ही सुद्धा योजना आहे. आता तिचं नाव लाडका भाऊ योजना आहे का नाही? अजिबात नाही त्या ठिकाणी. तर ती योजना वेगळी आहे. तिथं तुम्ही तुमच्या गावातलं कोणी 12वी पास असेल तर त्याला 6,000 रुपये भेटणार आहेत महिन्याला, 6 महिन्यासाठी. कोणाचा ITI झाला असेल, कोणी डिप्लोमा केला असेल तर 8,000 रुपये भेटणार आहेत. आणि कोणाचं पदवी डिग्री झाली म्हणजे BA केलंय, कोणी BSc केलंय, कोणी BCom केलं असेल त्यांना 10,000 रुपये. परंतु असे येणार का नाही? तुम्हाला गव्हर्नमेंटचे कोर्स आहे जे फुकट गव्हर्नमेंट तुमच्याकडून करून घेणार आहे. 6 महिने ते करायचे, तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला 12वीला असेल तर 6,000 महिन्याला पैसे देणार आहे. तर तुमचा ITI किंवा एखादा डिप्लोमा केला असेल तर 8,000 रुपये महिन्याला देणार आहे. तुम्ही जर BA असेल, BSc असेल, BCom असेल तर 10,000 महिन्याला देणार आहे. प्लस मध्ये तुमच्याकडून तो कोर्स जे प्रशिक्षण आहे ते पण करून घेतले जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी जॉब प्लेसमेंट सुद्धा दिली जाणार आहे. म्हणजे जे काय बेकार आहेत गावामध्ये, जॉब भेटत नाही असं जे काय म्हणतायत नाही, तर त्यांना संधी खूप मोठी संधी आहे. ठीक आहे, चला चला घेतोय कमेंट घेतोय तुमच्या. प्रायव्हेट बँक आहे, आधार लिंक चालतं, मेगा लाईफस्टाईल वाले सर्व चालता, काळजी करू नका. सर पुण्यात राहायचं आहे मला, माझ्या बहिणीचा फॉर्म माझ्या फोनवर भरता येईल का? कागदपत्र आहेत तेच लग्न झालं, चालतं. मोरे चालतं, कुठूनही भरा तुम्ही, महाराष्ट्रात कुठूनही फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम येणार नाही. तुमची बहीण पुण्यात असू द्या किंवा गावाकडे असू द्या, भरा फॉर्म. सचिन रेशन कार्ड नाही सर, उत्पन्न लावून द्या तिथं, चालतं.
जॉईंट फॅमिलीमधून आता रेशन कार्ड वेगळं काढलं आहे, पण माझं पण ते अजून रजिस्टर झालं नाही, मग ते चालेल की नाही? फक्त रेशन कार्ड दिलं आम्हाला. मेगा चालतं रेशन कार्ड. रेशन कार्डवर तुमचे सामूहिक कुटुंब असू द्या, कितीही व्यक्ती असू द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. संयुक्त कुटुंब असू. दुसऱ्या जिल्ह्याचा फॉर्म भरता येईल का? हो भीमराज मोरे, कुठल्याही जिल्ह्याचा फॉर्म भर. महाराष्ट्रात राहताय तुम्ही, मग महाराष्ट्रातून नागपूरचा एखादा व्यक्ती येतो, छत्रपती संभाजीनगरचा फॉर्म भरू शकतो. कुठल्याही जिल्ह्यातला कोणीही कुठूनही फॉर्म भरू शकतो. अट आहे महाराष्ट्राचा रहिवासी असावा. का अट आहे? फक्त तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं अत्यंत गरजेचं आहे. स्वतःचा फॉर्म भरला तर पात्र अपात्र कुठं पाहायचं? बघा, तुम्ही स्वतःच कृती फॉर्म भरलाय तुमच्या मोबाईलवरून, ठीक आहे, तर तुम्हाला जो व्हेरिफिकेशन नंबर आलेला आहे, रेफरन्स नंबर जो आलेला आहे, रेफरन्स नंबर, तो रेफरन्स नंबर एक 18 तारखेला एक नवीन अपडेट असेल, तो रेफरन्स नंबर टाकला तिथं तुमचा जो फॉर्म आहे त्याचा स्टेटस कळेल तुम्हाला, पात्र आहे अपात्र आहे. तर त्यासाठी उद्याचे दिवस वेट करा. 18 तारखेला एक ऍप लॉन्च होणार आहे. सर तिचं लग्न झालंय, चालतं, काही प्रॉब्लेम नाही. लग्न होऊ द्या न होऊ द्या, जेवढे काही डॉक्युमेंट माहेरचे असतील तेवढे माहेरचे लावा, जेवढे काही डॉक्युमेंट तुमचे सासरचे असतील तेवढे सासरचे लावून द्या तिथं. डोमासाईल ऐवजी रेशन कार्ड चालतं का? चालतं अरविंद, काही प्रॉब्लेम येणार नाही, चालतं. ठीक आहे, ओके. बँक अकाउंट माहेरचं चालतं, सासरचं चालतं. अट काय रे बँक अकाउंटची? बँक अकाउंटची अट अशी आहे की आधार लिंक असावं, अन्यथा पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. सर फॉर्म हा मराठीमध्ये भरावा की इंग्रजीमध्ये भरावा? कागदपत्र अपलोड केल्यावर लाल मध्ये येतं, मग कागदपत्र अपलोड झालेले की नाही कसं समजावं? बघा रामेश्वर मिसाळ, तुम्ही फॉर्म भरताना इंग्रजीत भरा. माझं म्हणणं आहे तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर इंग्रजीमध्ये भरा, ठीक आहे. बँक सर्व डिटेल इंग्रजीमध्ये भरून घ्या, जास्त काही डिटेल तुमची विचारत नसते. आणि बघा एखादा डॉक्युमेंट तिथं तुम्हाला लाल मध्ये येत असेल तर तुमचा प्रॉब्लेम नाही, परंतु एखादा डॉक्युमेंट तिथं साईज दाखवत नसेल. बघा एखादं तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले, बघा एक दाखवतो तुम्हाला इथं एक, समजा तुम्ही आता इथं आधार कार्ड अपलोड केले, पेन जरा चेंज करतो एक सेकंड. तुम्ही काय केलं इथं, समजा की हे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड तुम्ही अपलोड केले. आता इथं तुमचं आधार कार्ड दाखवतोय असं समजून घ्या, असं आधार कार्ड, आणि इथं जर तुम्हाला साईज दाखवली नाही 0.76 MB अशी जर त्या इमेज खाली साईज आली नसेल, ठीक आहे, तर समजून घ्यायचं कुठली, तर तुमचं त्या ठिकाणी काय झालं, ते डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड झालेलं नाही किंवा डॉक्युमेंट not supported जे काय असेल त्या ठिकाणी, तिथं तुम्ही जे काय डॉक्युमेंट अपलोड करा तिथं त्याची साईज येणं गरजेचं आहे. साईज दिसली पाहिजे कितीपर्यंत आलेली आहे. त्याच्यानंतर सबमिट करा, अगोदर सबमिट करायचा प्रयत्न करू नका बरं का.
चालतं रेशन कार्ड. धन्यवाद sir. Okay Bhimraj More, okay welcome. Aadhaar card आणि जास्तीत जास्त आपलं चॅनलला लाईक करून द्या रे पोरांनो. तर ताईंनो दादांनो चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून द्या. तुमच्या सर्व गावकरी सहकारी पाहुणे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्यांना शेअर करा, कारण खूप महत्वाची योजना आहे आणि इथं सर्व महिलांना 1500 रुपये मिळणं गरजेचं आहे. 15 ऑगस्टला 3000 रुपये सर्व महिलांना मिळतील जे जे फॉर्म भरणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करून द्या आणि ऍप अपडेट केल्यानंतर फॉर्म भरा. बघा ऍपवर कुठे ते एक सेकंद आलो का, अपडेट कुठे करायचंय? हा बघा ऍप तुमचं अपडेट असेल तिथं अपडेटला क्लिक करा, ते अपडेट झालं त्याच्यानंतरच तुम्ही तिथं नारी शक्ती दूत ऍपवर फॉर्म भरा. एकदा चेक करा तुमचं हे ऍप अपडेटला आलंय का, अपडेटला आला असेल तरच तुम्ही फॉर्म भरायचा, अन्यथा फॉर्म भरायचा त्या ठिकाणी नाही. चलो ठीक, चला थांबतोय. नंतर आपण तुम्हाला सर्वांना भेटूया. रात्री लेक्चर आहे तुमच्या ठिकाणी या वेब पोर्टलच्या संदर्भामध्ये, एडिटच्या संदर्भामध्ये, तुमचे सर्व प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण रात्री त्या ठिकाणी घेणार आहोत.